पदाधिकारी अधिकारी लोकप्रतिनिधी आणि उपस्थित सर्व शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्याच्या भागामध्ये झाली लातूर जिल्हा असेल धारा जिल्हा असेल बीड जिल्हा असेल या ठिकाणी अक्षरशः घटफुटी सदृश पाणी झाला आणि त्यामुळे विशेषतः आपल्या नद्यांना पूर आला त्याचं पाणी आसपासच्या शेतीमध्ये शिरलं पिकांचं नुकसान झालं जमीन खरडून गेली घरामध्ये पाणी शिरलं लोकांचं घरातलं धान्य त्या ठिकाणी घरातल्या वस्तू याचं नुकसान झालं बऱ्याच ठिकाणी व्यापारांचं देखील नुकसान झालं आणि म्हणूनच आज या ठिकाणी मी आलो आहे खरं म्हणजे यापूर्वी याच गावामध्ये मी सात वर्षापूर्वी जलयुक्त शिवारचं काम वगैरे आलो होतो आणि प्रतिशे चांगलं काम जलयुक्त शिवारचं आपण केलं होत त्यावेळी खरं म्हणजे आपल्याला पाणी मिळावं म्हणून आपण काम केलं होतं पण आता आणि इतकं अधिक आम आहे की यावेळी त्याच्यामुळे मोठं नुकसान आपलं झालंय आणि म्हणून शासन म्हणून मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करतो की सगळे निकट बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना संसकट मदत करणार <laughs> आहोत आणि जंगली वाढीमध्ये कामाला कृपय ते आमचा प्रयत्न असेल अरे एवढंच नाही ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो टंचाई घोषित करतो टंचाई म्हणजेच दुष्काळ पण टंचाईच्या वेळी टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईत समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू देणार आहोत आणि सगळे सगळी मदत आपण करणार आहोत ज्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे ते मला राजकीय या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत ज्यांच्या दुकानाचं नुकसान झालंय त्यांना मदत करणार आहोत आणि केवळ या ठिकाणी आपली घोषणा नाही पण चालू पहिला हप्ता दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आपण रिफ देखील केलेला आहे आणि आता की सगळी पाहणी आपल्यापर्यंत होते त्यावेळी ही काय अधिकची सगळी मदत आहे ही सगळी मदत आपण करणार आहोत कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडायचं नाही असा आपल्या सरकारचा निर्णय यासोबत इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान विशेषतः या गावाची जी मागणी आहे ती सांगांना जोडणारा आपल्याला जो पूल या ठिकाणी करायचा आहे मी आज घोषणा करतो की या पुलाला आम्ही मान्यता देऊ या ठिकाणी देखील आम्ही मान्यता देऊ तो रस्ता देखील जो आहे आम्ही मान्यता घेऊ आणि सगळ्या पद्धतीनं हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आहे हे काम देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण करू त्यामुळे तुमच्या पाठीशी उभं आहे सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका घेईल आणि ज्या काही मागण्या सुरू राहिलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू तेव्हा अनेक गाण्यामध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं त्यामुळे अधिक आपला वेळ घेणार नाही आणि जरूर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे